डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घोषणा दिला, घोषणा.
मनुष्य शतगणनेते अर्धरात्र काय, त्यामध्ये बालक पीडा रोग क्षय काल भजनाचे वरले पाहेगा.
भाई.
कारण एक
बौद्ध विहार आमच्या हक्काचं, बौद्ध विहार आमच्या हक्काचं. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एकच मागणी आहे की जे बिहारमध्ये जे बुद्धगया या ठिकाणी महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, भंतेजीच्या ताब्यात देण्यात यावं. याच्यासाठी आम्ही हा वडवणी ते बीड हा पायी लॉंग मार्च काढलेला आहे. ती आहे की जे बौद्ध विहार आहे, बौद्ध महाविहार, महाबोधी बौद्ध विहार हे आमच्या ताब्यात, बौद्धांच्या ताब्यात यावं आणि जो 1949 जी कायदा आहे तो शासनाने रद्द करण्यात यावा. तर इथं आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. आम्ही लवकरच मी चिवरवर वडवणी या ठिकाणी तहसीलसमोर धरणे, धरणे नाही, आमरण उपोषण करणार आहे आणि त्याच्यावर बी नाही तोडगा निघल्या आम्ही डायरेक्ट आम्ही बोधगया या ठिकाणी जाणार आहोत.
ते सकाळी 10:30 वाजता आम्ही वडवणीमधून निघालेलो आहे. सगळेजण, सगळे खेड्यापाड्यातले सगळे भीम सैनिक या ठिकाणी वडवणीला उपस्थित झाले आंबेडकर चौकामध्ये आणि तिथून मग मानवंदना देऊन तिथून घोषणा देत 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 आम्ही असा पायी घोषणा देत देत निघालेलो आहोत.
आणि उद्या जे तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार, कसं नियोजन असणार आहे?
आता आम्ही आता मुक्काम आमचा शिवणीला असणार आहे. तिथून आम्ही लवकर निघून असं शांततेत असं तिथं आम्ही जाणार आहोत सगळेजण मिळून.
आमचा सर्वप्रथम असा नियोजन आहे की जे बोधगयात महाविहाराच्या संदर्भामध्ये जगामध्ये आंदोलन पेटलेलं आहे, त्या आंदोलनासाठी काही संघटनेच्या वतीनं वडवणी ते बीड पायी लॉंग मार्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या लॉंग मार्चमध्ये सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, बुद्धिस्ट कार्यकर्ते सामील झालेले आहेत. उद्या आम्ही 5 तारखेला कलेक्टर ऑफिसवर मोर्चा घेऊन, लॉंग मार्च घेऊन जात आहोत आणि तिथं बौद्ध बांधवांनी जो मोठं आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्ही कलेक्टर साहेबाला याचं लॉंग मार्चचं निवेदन देणार आहोत.
निवेदन
निवेदन देणार आहोत.
लॉंग मार्च काढण्याचा उद्देश असा आहे की आपली जी काही बौद्धाची अस्मिता आहे, ही अस्मिता अनादिकालापासून इतरांच्या ताब्यात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि तेव्हापासून हा जो काही समाज आहे, हा धर्मांतरित समाज बऱ्यापैकी बौद्ध धर्माकडे वळालेला आहे. आणि मग हे धार्मिक स्थळ आहेत, बौद्ध स्थळ आहेत, हे इतरांच्या ताब्यात न राहण्यापेक्षा आपल्या बौद्धांच्या ताब्यात राहावेत, जेणेकरून त्यांना योग्य अशा पद्धतीचा न्याय मिळावा. त्यांची श्रद्धा आहे, ती श्रद्धा कायम टिकावी आणि जवळपास जो काही हा वर्ग आहे, या वर्गांना बौद्ध धर्माचं तत्त्वज्ञान जास्तीत जास्त करण्यासाठी हा लॉंग मार्च आम्ही वडवणी ते बीड या दरम्यान काढलेला आहे. मागण्या आमच्या एवढ्याच आहेत की जे काही बोधगया बिहारचं जे काही धार्मिक स्थळ आहे, हे धार्मिक स्थळ बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, त्यांना समान वाटा त्या ठिकाणी देण्यात यावा आणि बौद्धांची अस्मिता या ठिकाणी जपली जावी, ही आमची कळकळीची सरकारला विनंती आहे.